Miraj येथे बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर विकण्यासाठी आलेले बोकड चांद असलेल्या बोकड नामदेव तुकाराम आवळेकर, बमनाळ, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. विकणाऱ्या मालकाचे नाव, वय 2 वर्ष 5 महिने, वजन 85 किलो. हा बोकड विक्रीसाठी मिरजेत आणला आहे. त्याची अपेक्षा 5 लाख रुपये अशी आहे. घेणारी व्यक्ती 2 लाखापर्यंत मागणी करत आहे. त्यांची अपेक्षा 3.5 लाख रुपयापर्यंत घेऊन जाणार आहे.
5 लाख रुपये सांगितले.
बरोबर आहे का?
चंद्राचा बोकड आहे.
किती अपेक्षा किती आहे तुमची?
अपेक्षा माझी एक 3.5 लाखापर्यंत आहे.
दोन देतो करा, बरोबर आहे. दोन देतो करा, बरोबर आहे.
शेवट 3.5 लाख रुपये.
करा, दोन बरोबर आहे.
नाही, नाही, शेवट 3.5 लाख रुपयाला देणार. यात काय नाही, सांगितलंय मी.
बरं, 2.20 करा, काढा खाली घ्या तिकडे. करा, बरोबर आहे. बरोबर आहे.
आलोय.
अहो, 2.20 ला मागाली की.
नाही, 2.20 ला बी देत नाही मी.
आणि आता कसं मागायचं?
मागा, व्यवस्थित मागा तुम्ही, व्यवस्थित मागा. इकडलाच आणलेला आहे.
तुम्ही सांगा एक, तुम्ही एक सांगा फायनल.
नाही, नाही.
फायनल सांगा.
सांगितले फायनल 3.5 लाख रुपये देणार फायनल.
चांद आहे.
5 लाख रुपये आम्ही सांगितलेले आहे.
हा.
माझं नाव नामदेव तुकाराम आवळेकर, राहणार सलगर, तालुका अथणी, जिल्हा मिरज, राहणार बोमनाळ. आणि माझं बोकड विक्रीसाठी आणलेलं आहे मिरज बाजारात. त्याला आता सध्याला 2.5 लाखाची मागणी झाली आहे. आमची अपेक्षा आहे 5 लाख रुपये, तरी बी कमी जास्त करून 3.5 लाखापर्यंत आम्ही देणार आहे.
किती किलोचं बोकड आहे?
ही बोकड 85 किलोचं बोकड आहे. गेल्या वर्षी वजन केलेलं आहे, आता काय वजन केलेलं नाही. आणि 2 वर्षे 5 महिन्याचा बोकड आहे.
किती वर्षापासून ठेवलेलं आहे ते बोकड?
हे बोकड आता त्याला 2 वर्षे 5 महिने झाले.
मागच्या वर्षी किती मागणी होती तुमची?
मागच्या वर्षी 5 लाखाला मागितलेला होता, अंडीली होता तो. शेरडासाठी मी राखलेला होता, म्हणून दिलेला नव्हता. आता तिथं 3.5 लाखापर्यंत मागणी झाल्या.
मिरज
आमची अपेक्षा 5 लाखापर्यंत होती.
मिरजे मी आज मिरजेत तुमचं बोकड विकणार काय? विकणार काय?
हे 1 लाख.
कितीपर्यंत विकणार?
हे 3.5 लाख रुपये आले तर देणार.
घेऊन जाणार?
हा, घेऊन जाणार.
नमस्कार, माझं नाव प्रल्हाद कदम. बकरी ईदच्या निमित्तानं मिरजेमध्ये आज बुधवार, मंगळवार, बुधवार बाजारसाठी चांद चांदीवाला बोकड आणलेला आहे. त्याला 1.5 लाखाची आमची अपेक्षा आहे. आतापर्यंत त्याला एक 70,000 रुपयाची मागणी आलेली आहे.
तुमची अपेक्षा कितीपर्यंत आहे शेवटची?
आमची अपेक्षा एक 90,000पर्यंत, किमान 1 लाख रुपयेपर्यंत यावं.
आणि किती किलो पडतील हे मटण?
त्याचं वजन 80 किलो आहे.
गाव कुठला?
गाव विष्णुवाडी.